नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत मैद्याचा eggless fruit cake. हा cake घरच्या साहित्यातच तयार होतो. बनवायला खूप सोपा आहे आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो. पहा, cake खूप छान झालाय, एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालाय. केकला जाळी पण छान आलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी अर्धा कप कलरफुल टुटी फ्रुटी घेतली आहे. यात एक चमचा मैदा घालायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. टुटी फ्रुटीला मैद्याने कोट केल्यामुळे जेव्हा ती आपण केकमध्ये घालतो तेव्हा ती केकच्या खाली जाऊन बसत नाही. आता आपण cake बनवण्यासाठी हा cake टीन घेतला आहे. cake टीनला आतून सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. जर बटर पेपर असेल तर खाली बटर पेपरसुद्धा ठेवू शकता. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर ह्यामध्ये बटर पेपर न ठेवता ह्यामध्ये मैदा डस्ट करून घेऊ आणि ह्यामध्ये जर एक्स्ट्रा मैदा उरला असेल तर तो काढून घ्यायचा, कारण यामुळे cake cake टीनला न चिकटता इझिली डीमोल्ड होईल. तर पहा, आपला cake टीन रेडी झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात आधी मी दोनशे ग्रॅम दही घेतली आहे. हे दही चांगलं फेटून घ्यायचं. यामध्ये एक कप पिठी साखर घालायची. ही पिठी साखर ह्या दह्यामध्ये व्यवस्थित फेटून घ्यायची आहे आणि यातच one four teaspoon vanilla essence आणि दोन ड्रॉप लेमन येलो कलर टाकायचा. आता यावर एक चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये आपण एक आणि अर्धा कप मैदा, एक चमचा बेकिंग पावडर आणि एक चमचा बेकिंग सोडा घालून हे सर्व व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. हे चाळून घेतल्यामुळे cake छान हलका होतो. आता चमच्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर आवश्यकतेनुसार ह्यामध्ये थोडं दूध घालायचं. पहा, अशा प्रकारे या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी. आता यात अर्धा कप रिफाईंड तेल घालायचं. तेल घातल्यामुळे केकला जाळी छान येते आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मैद्याने कोट केलेली टुटी फ्रुटी घालायची. हे परत एकदा मिक्स करून घेऊ. आपलं आता केकचं बॅटर तयार आहे. आता हे तयार केलेल्या केकचे बॅटर यामध्ये ओतून घेऊ. cake टीन दोन ते तीन वेळा अशा प्रकारे टॅप करायचं आहे, त्यामुळे बॅटर व्यवस्थित सेट होतं. आता यावर थोडी टुटी फ्रुटी घालून घ्यायची. आजचा cake आपण कढईमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी अशी उलटी डिश ठेवून कढई दहा मिनिटं आधी प्री हीट करून घेतली आणि यामध्ये cake टीन ठेवायचा आहे. आता यावर झाकण ठेवून पन्नास ते पंचावन्न मिनिटासाठी लो फ्लेमवर cake बेक करून घ्यायचा. cake बेक करताना पूर्ण वेळ गॅसची फ्लेम लो ठेवायची. केकवर एकदा झाकण ठेवलं की सुरुवातीचे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं cake उघडून बघायचं नाही. जर तुम्ही मध्येच झाकण ओपन केलं तर वर आलेला फुगलेला cake खाली बसू शकतो, म्हणून शक्यतो झाकण ओपन करायचं नाही. आता पन्नास ते पंचावन्न मिनिटानंतर मी cake ओपन करून बघते. तर आता आपला हा cake बेक झाला आहे का ते चेक करून बघूयात. चेक करताना टूथपिक किंवा सुरी नेहमी केकच्या सेंटरमध्ये घालून बघायचं.
जर cake सेंटरमध्ये बेक झाला असेल तर आपला cake पूर्ण बेक झाला आहे असं समजावं. पहा, सुरीला काही चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपला cake बेक झाला आहे. आता या केकवर झाकण ठेवून दहा मिनिटं cake थंड होऊ द्यायचा. cake पूर्णपणे थंड झाल्यानंतर cake टीनच्या बाहेर काढायचं. आता cake थंड झाला आहे. आधी केकच्या साईडच्या कडा सुरीने अशी मोकळी करून घ्यायची. cake गरम असताना जर तुम्ही cake टीनच्या बाहेर काढलं तर cake खाली चिकटण्याची शक्यता असते. हा cake प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघा, cake छान बेक झालाय. cake मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी cake तयार झालाय. केकमध्ये जाळी पण छान आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्यासोबत चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.